महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचाराला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तसेच आमदार महेंद्र थोरवे यांचे कार्यकर्ते कर्जत खालापूरच्या जनतेला आमदार महेंद्र थोरवे यांना निवडून देण्यासाठी आव्हान करत आहेत.
त्याला काय आव्हान?
सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. एकशे एकोणनव्वद कर्जत खालापूर मतदारसंघाच्या या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भाने या मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब हे पुन्हा एकदा रिंगणामध्ये आहेत आणि ह्या जनतेला पुन्हा एकदा महेंद्र शेठ थोरवेच आमदार साहेब पाहिजे आहेत ही अशी सर्वांची एक धारणा आहे. साहेबांची विकासाची घोडदौड पाहता ही जनता पूर्णपणे साहेबांच्या सोबत आहे आणि या विधानसभेवर पुन्हा एकदा साहेबांच्या मार्फत भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही ही मी या आज तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो. येणाऱ्या वीस तारखेला सर्वांनी या मतदारसंघातील सर्व जनतेने, शिवसैनिकांनी, सॉरी, संपूर्ण जनतेने आपले स-, सर्वांचे कार्यसम्राट लाडके आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या धनुष्यबाण या निशाणीसमोर एक नंबरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी सर्वांना या निमित्ताने आवाहन करतो.
येत्या वीस तारखेला कर्जत खालापूर मतदारसंघाचं निवडणूक आहे. सर्व सुज्ञ नागरिकांना मी आवाहन करीत आहे की येत्या वीस तारखेला सर्वांनी सकाळी सहा सात वाजेपासून तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदान आहे. त्या मतदानाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहून आपला मतदानाचा अधिकार बजावा आणि या कर्जत खालापूरच्या जनतेसाठी अहोरात्र झटणारे आणि एक विकासाचं नेतृत्व म्हणून काम करणारे आमदार श्री महेंद्रशेठ थोरवे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून येत्या वीस तारखेला धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. येणाऱ्या काळात जो विकास होणार आहे त्या विकासाचे आपण सर्वजण एकत्र येऊन साक्षीदार येऊया, एवढंच बोलतो. लक्षात ठेवा, आपली निशाणी धनुष्यबाण.